शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहात. मागील वर्षी तुम्ही कांदा पीक केलं असता जे उत्पादन निघालं तर ह्या वर्षी तुम्हाला निश्चितच वीस ते पंचवीस गोण्या अधिक उत्पादन या कांदा पिकाचं कशा पद्धतीने मिळवता येईल त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात कांदा पीक आहे आणि कांद्याचं रोपवाटिका, कांदा रोप देखील आहे. पण ह्या कांदा पिकाची आणि कांदा रोपाची जोमदार जबरदस्त वाढ तुम्हाला करायची असल्यास आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे ADASCA कंपनीचं मॅक प्रो. हे तुमच्या कांदा पिकाला आणि कांदा रोपाला कशा पद्धतीने फायदेशीर ठरेल याची माहिती सांगतोय. लक्षात घ्या, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन खत औषधांची माहिती देत असतो आणि त्याचा रिझल्ट स्वतः आधी शेतामध्ये घेत असतो. मी देखील ह्या मॅक प्रोचा वापर माझ्या कांदा पिकाला आणि कांदा रोपाला केलेला आहे. त्याचबरोबर मी काही कांदा रोपे तर हे टाकलेलं देखील आहे आणि कांदा काही कांदा माझ्या शेतात देखील आहे. तर झाली काय परिस्थिती, मॅक प्रो हे अदास्काचं आहे, तर हे आपल्या कांदा रोपाला कांदा पिकाला का वापरणं गरजेचं आहे त्याचं कारण सांगतो. वातावरणामधील होणारा बदल असेल, पिकावर येणारा जैविक अजैविक ताण असेल, त्याचबरोबर रोगराई मुक्त आपलं हे कांदा पीक आणि कांदा रोप होणं गरजेचं असतं. त्यासाठी हे मॅकप्रो वापरायचे. पण तुम्ही म्हणाल की ह्या मॅकप्रोमध्ये आहे तरी काय आणि ह्या मॅकप्रोची जादू आहे तरी कशा पद्धतीने, तर लक्षात घ्या, यामध्ये घटक सांगतो तुम्हाला. मॅकप्रो हे जे काय ADASCA कंपनीचं खत आहे तर यामध्ये आहे आपल्याला घटक पोटॅशियम मेटाफॉस्फेट डायमर, म्हणजेच काय तर झिरो चाळीस चाळीस हे खत. ह्या वातावरणामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर टाळायचा आहे आणि अदास्काचं एम सी प्रो हेच वापरायचं. आता याच्यामुळं आपल्या कांदा रोपाला आणि कांदा पिकाला कशा पद्धतीने फायदे होतील तर लक्षात घ्या. वातावरणामधील होणारा बदल काय होतंय, अनावश्यक वाढ दिसून येते, त्याचबरोबर जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही. मग ती कांदा रोपाची असेल, कांदा पिकाची असेल. कांदा रोप तुमचं वीस ते पंचवीस आणि तीस दिवसांच्या दरम्यान होईल, म्हणजे तणनाशक फवारणी झाल्यानंतर आपण मॅकप्रोची फवारणी करू शकतो प्रतिपंप पन्नास ग्रॅम. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतात कांदा पीक लागवडपासून तर साठ दिवसापर्यंत असू द्या, प्रतिपंप शंभर ग्रॅम हे एम सी प्रो हे घेणं गरजेचं आहे अदास्काचं. यामध्ये कोणतेही कीटकनाशक बुरशीनाशक घेऊ शकता. आता हे एम सी प्रो अदास्काचं तुमच्या कांदा पिकाला फवारणी केल्यामुळे फायदे, दांडमाड पोगरदाड होणार आहे, पातींची संख्या जास्त प्रमाणे होणार आहे, अनावश्यक वाढ होती ही दाबली जाणार आहे. एकंदरीतच काय की ज्या ज्या शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे ह्या वातावरणामध्ये पीळ रोग येऊ शकतो काय, तर पीळ रोग हा कंट्रोल करण्याची ताकद देखील या अदास्काच्या मॅक प्रोमध्ये आहे.
त्याचबरोबर एकंदरीतच जमिनीमध्ये देखील जाऊन बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवतं आणि खास करून कांद्याची एक समान वाढ झालेली तुम्हाला बघायला मिळते. विशेष म्हणजे मर, कूज रोग यावर देखील कंट्रोल मिळवण्याचं जबरदस्त काम होतं. एकंदरीतच यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक असल्यामुळं तुमचं कांदा पीक दहा दिवसापासून साठ दिवसापर्यंत असू द्या, नंबर एक रिझल्ट आलेला तुम्हाला दिसून येणार आहे. अजून एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची झाली तर पातींची संख्या वाढवतंय, त्याचबरोबर दांडमान पोगर तर जाड करतंय, पण पीक रोगापासून बचाव करतंय. विशेष म्हणजे रोग येण्यापासूनच हे प्रभावशील आहे, रोग प्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे आहे, रोगापासून बचाव करतं आणि जो अजैविक जैविक ताण आपल्याला दिसून येतोय याच्यापासून जबरदस्त नियंत्रण मिळवतं. एकंदरीतच जर तुम्ही ह्या वर्षीच हे लॉन्च झालेलं अदास्काचं Mac Pro M C Pro तुमच्या कांदा रोपाला कांदा पिकाला वापरत असाल, नंबर एक रिझल्ट येणार आहे. आणि मागील वर्षीच्या तुलनेत वीस ते पंचवीस गोण्यांचं उत्पादन ह्या वर्षी जास्त प्रमाणे झालेलं बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच ही व्हिडिओ तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये कोणत्याही दुकानदाराला दाखवा. त्यांना म्हणायचं आहे आम्हाला की ह्या वातावरणामध्ये आम्हाला कांद्याची जोमदार वाढ, कांदा रोपाची जोमदार वाढ, पातींची फुटवा, पातींची संख्या, दांडवाण पोगर जाड झाला पाहिजे, मुळ्या चालल्या पाहिजे, रोग प्रतिकारक क्षमता वाढली पाहिजे आणि जमिनीमधल्या हानिकारक बुरशीपासून देखील नायनाट झाला पाहिजे आणि जबरदस्त डेव्हलप आमचं कांदा पीक आणि कांदा रोप आलं पाहिजे. तर मागायचं आहे आपल्याला अदास्का कंपनीचं मॅक प्रो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.